मिरजेत भव्य मिरवणुकीने पैगंबर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हिंदू मुस्लिम बांधवांकडून भव्य मिरवणुकीचे जंगी स्वागत, खाऊ पाणी वाटप करून एकतेचे संदेश दिला. आज मिरजेत पैगंबर जयंती मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावर्षी गणेश उत्सव आणि पैगंबर जयंती ही एकत्र आली होती. मुस्लिम समाजाने पैगंबर जयंतीची मिरवणूक ही दिनांक 9 सप्टेंबर रोजी साजरा करण्याचा निर्णय घेऊन मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचा संदेश दिला. आज मुस्लिम बांधवांनी आयोजित केलेल्या पैगंबर जयंतीची भव्य मिरवणूक अभूतपूर्व उत्साहात पार पडली. या मिरवणुकीची सुरुवात 12 इमाम दर्गा येथून करण्यात आली. घोडे, उंट, बैलगाडी, रिक्षा, चारचाकी वाहने, दुचाकी वाहने यांच्यासह हिंदू मुस्लिम बांधव तसेच शाळेचे विद्यार्थी हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते. जुबेर शेख, अडबिलकीस बुजुर्ग, शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्यासह या विविध पक्षांनी, सामाजिक संघटनांनी मिरवणुकीचे जंगी स्वागत करून खाद्यपदार्थ वाटप आणि पाणी वाटप केले. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणय गिल्डा, मिरज शहर पोलीस स्टेशन किरण रासकर यांनी पैगंबर जयंतीच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरवणूक मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. या मिरवणुकीची सांगता हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याच्या भव्य पटांगणावर करून मुस्लिम बांधवांसाठी सामुदायिक प्रार्थना केली आणि यावेळी मिरज दर्गा खादिम जमात आणि त्याचसोबत KMM Sunni committee यांच्याकडून मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये सर्व मुस्लिम बांधवांसोबत मिरजेतील मुख्य धर्मगुरू यावेळेस उपस्थित होते. या शाही मिरवणुकीचे संयोजन AG अदाब अजगर शरीक मसलत मोहम्मद सतार मेकर यांनी केले.
पैगंबर जयंतीच्या निमित्ताने मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे बारामाम दर्गा येथून भव्य अशी जुलूसची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, बैलगाडा, घोडे, उंट, रिक्षा व मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी सहभाग घेतला होता. अनेक ठिकाणी मार्गावर सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जुलूसची मिरवणुकीचे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत करून लहान मुलांना खाऊ वाटप केले. तसेच 2 दिवस आम्ही पैगंबर जयंती मिरवणूक, गणेश विसर्जन आणि पैगंबर जयंती एकाच दिवशी असल्यामुळे मुस्लिम समाजाने गेल्या 3 वर्ष या ठिकाणी पुढे पैगंबर जयंती साजरा करण्यात निर्णय घेतला आणि खरोखरच हिंदू मुस्लिम आम्ही मिरजेमध्ये एकत्रित आणि आनंदात बंधुभावाने नांदतो असा मेसेज आपल्या राज्याला या ठिकाणी मुस्लिम समाजाने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2-3 दिवस पुढे मिरवणूक ढकलून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांनी आपली उपस्थिती लावली. तसेच या मिरवणुकीचं स्वागत दर्गा खादिम जमात KM Sunni committee Sirat कमिटीतर्फे दर्गा पटांगणामध्ये करण्यात आली असून या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम बांधवासाठी या ठिकाणी प्रार्थना तसेच महाप्रसादाचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असतात. तसेच जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब तसेच त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी भेट देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिले. तरी मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की या ठिकाणी पैगंबर जयंतीतर्फे तसेच मिरज शहर जुलूस कमिटी, KMF Sunni committee आणि सिरत कमिटीतर्फे तसेच दर्गा खादिम जमाततर्फे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी भाग घेतला सर्व त्या हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.